येत नाही, आमचं अस्तित्व स्वतंत्र आहे असं म्हणत राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी दिग्विजय सिंहांचा प्रस्ताव धुडकावून लावला. याशिवाय आगामी काळात काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र येऊनच निवडणुका लढवतील असं सांगायलाही ते विसरले नाहीत. दारुण पराभवानंतर मंथन करण्यासाठी राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची अजित पवार यांच्या निवासस्थानी बैठक झाली. यानंतर पत्रकारांशी बोलताना नवाब मलिक यांनी ही माहिती दिली. UPA 2 मध्ये संवादाचा अभाव होता या प्रफुल्ल पटेल यांच्या वक्तव्याचं मलिक यांनी समर्थन केलं. ज्या प्रमुख दोन मुद्द्यांवर नवाब मलिक यांनी आपली मतं मांडलेत, काय म्हणालेत मलिक पाहूया.
दिग्विजय सिंगांनी जे आज काही वक्तव्य केलेलं आहे त्या बाबतीत आम्ही इतकंच बोलू इच्छितो की पक्षात असताना क्षमता आणि त्यांची ताकद पक्षाने ओळखली नाही.
वक्तव्य केले.
आज आमच्या स्वतःचा पक्ष आहे, आमच्या स्वतःचे अस्तित्व आहे आणि स्वतःचे विचार असताना त्यांना जे विचार मांडलेले आहे त्यांच्या व्यक्तिगत विचार आहे आणि आमचा पक्ष वेगळा राहणार आहे आणि वेगळ्या पद्धतीने आमची पुढची वाटचाल चालत राहणार.
मलिक साहेब, एकीकडे सातत्यानं काही नेते असं म्हणतायत की काँग्रेस बरोबर राहिल्याने नुकसान भोगावं लागलं, केवळ राष्ट्रवादीलाच नाही.
सोबत निवडणूक लढण्याबाबत निर्णय झालेला आहे. वेगळं काही निर्णय घेण्याच्या मनस्थितीत किंवा वेगळा विचार पक्षाअंतर्गत नाही.
10च्या बातम्यांमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर आणखीन काही महत्त्वाच्या बातम्या पाहत राहा ABP माझा.
देशात मोदी, महाराष्ट्रात.